नमस्कार, नर्मदे हर. आपण मनुष्य प्राणी म्हणून पर्यावरणाचं किती नुकसान केलं आहे हे दाखवण्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ मी बनवतो आहे. ते ते आपण बांधलेल्या या विहिरीचं, पण या विहिरीसाठी <clears throat> जेव्हा आपण खड्डे घेत होतो तेव्हा मला ज्या गोष्टी लक्षात आल्या त्या मला तुमच्या निदर्शनाला आणून द्यायच्यात. इथे आपण आता उभे आहोत ते धावडी नावाच्या नदीमध्ये. ही धावडी नदी आहे किंवा धावडी खुद्रू. इथं दोन डोंगर आपल्याला बघायला मिळतील. एक डोंगर आहे इकडचा, ज्या बाजूला निर्वनीकरण बऱ्यापैकी झालेलं आहे, झाडं कमी आहेत, विरळ आहेत. आणि दुसरा डोंगर आहे तो ह्या बाजूचा आहे, जिथं बऱ्यापैकी झाडी शिल्लक आहे. आता आपण स्पष्टपणे बघू शकता. आपण खाली उतरूया नदीमध्ये आणि बघूया. जिथली झाडं शिल्लक आहेत ना त्या बाजूच्या डोंगरातली काळी माती बघा, ही झाडांची मुळं आहेत. पूर्णपणे काळ्या मातीचा थर इथं आहे. सुपीक अशी काळी माती, अतिशय सुपीक ही माती, सुपीक आहे काळी माती, सुंदर अशी. आणि ज्या बाजूचा डोंगर कोरडा आहे तिथली माती बघा, निस्तेज नापीक अशी माती आहे. हे बघा, हा काळ्या मातीचा सुंदर थर. हा थर तयार होण्यासाठी लाखो वर्ष जातात. लाखो वर्ष जेव्हा पालापाचोळा कुजतो सडतो अशा पद्धतीनं, तेव्हा त्यापासून ही माती तयार होते. या मुळामध्ये झाडाच्या लिग्निन नावाचा एक घटक असतो. त्या लिग्निनमध्ये अतिशय कार्बन संपृक्त असं हे संयुग आहे. आपण बघू शकता या बाजूचं जंगल किती सुंदर आहे. आपण आता हा नाला खोल केलेला आहे, कारण आपल्याला या भागातनं गती वाढवायची होती नदीची. परंतु त्याच्यातनं निघालेली ही जी माती दुतर्फा, त्या मातीमध्ये मात्र आपण झाडं लावणार आहे. मोठ्या प्रमाणात झाडं लावणार आहे. इतकी झाडं लावणार आहे की कल्पनाही करता येणार नाहीत. या नदीला एक मातीचा कण हलवता येणार नाही इतकी झाडं आपण तिथं लावणार आहे. आपण काल नदी खोदताना इतकी काळजी घेतली, इथल्या एकाही झाडाला किंवा त्याच्या मुळाला धक्का लागणार नाही याची काळजी घेतली. झाडाची एक फांदीसुद्धा तुटू तुटू न देता आपण हे काम केलेलं आहे. आपण जर बघाल तर हे छोटंसं झाड पण आपण वाचवलं आहे. अगदी किरकोळ एक दोन पानांना फक्त झळ लागेल इतपतच हे काम आपलं झालेलं आहे. म्हणजे झाडाचं पानसुद्धा तुटू न देता हे काम आपण केलेलं आहे. आपण जर नीट बघितलं तर नदी ही खालनं वाहत असते. मी तुम्हाला नेहमी सांगतो ना की नदी ही वरती जेवढी दिसते त्याच्यापेक्षा खालनं वाहत असते. आपण इथं खाली हा ओलावा बघू शकता. इथे आता उन्हाळा आहे, जूनचा पहिला आठवडा चालू आहे, पाऊस अजून सुरू नाही झाला. आणि आपण बघू शकता की नदीपात्रामध्ये खाली पाणी बघा. हा जो ओलावा आहे इथपर्यंत झाडांची मुळाशी येतात आणि त्याच्यावरती झाडं जिवंत असतात. त्यामुळं पाणी दिसो अथवा न दिसो, झाडं लावणं हे आपलं कर्तव्य आहे. झाडांना पाणी शोधण्याची कला अवगत आहे, ते बरोबर जमिनीमध्ये जाऊन आपलं काम करतात. हे बघा, ही झाडांची मुळं आहेत.
दुर्दैव बघा, या नदीमध्ये कितीही खोदलं तरी खाली दगडच लागत नाही, कारण वर्षानुवर्ष वाहत आलेला गाळ, या गाळाची ही नदी आहे. म्हणजे जर आपण बघितलं त्याची खोली खूप आहे व्हर्च्युअली, अजून खाली पंधरा फूट जरी गेलं तरी गाळ मातीच निघेल अशी अवस्था आहे. काल मला आश्चर्य वाटलं की एवढी मोठी नदी पण पूर्णपणे बघा किती खोदलं ना तरी त्यातनं अशी सुंदर काळी मातीच निघते. म्हणजे आपण किती मोठं नुकसान केलं पर्यावरणाचा विचार करा. वर्षानुवर्ष ही माती वाहत आली आहे या डोंगरांवरनं आणि खाली साचत गेले. आणि आता आपण इथून ते काम चालू केलं होतं, इथून पुढं हे बघा नदीची ही अवस्था आहे. आपल्याला दिसताना एवढीच नदी दिसते बरोबर, पण प्रत्यक्षामध्ये नदी कशी असते तर बघा अशी असते, अशी असते. खाली अशी माती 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 माती, किती खाली जा, सुंदर सुपीक काळी माती. हे नदीचं स्वरूप आहे खरं. एवढ्या खाली आपल्याला जायला मिळत नाही म्हणून मुद्दा मी हा व्हिडिओ बनवला, आपल्याला दाखवायला की नदी कशी असते. बघा आतमध्ये ओलावा आहे, अजूनही ओलावा आहे. त्यामुळे दिसताना आपण जेव्हा एखाद्या नदीतून चालतो तेव्हा आपल्याला वर दिसणारा भाग हा थोडासा असतो आणि खाली खूप मोठी नदी असते. हे बघा ही ती नदी. हे सुंदरसं मोहाचं झाड बघा, हे अचानक एक दिवस उठलं आणि त्याने सांगितलं की आता मी निघालो. अशी अचानक जेव्हा मोठी झाडं मरतात ना तेव्हा इतर छोट्या झाडांना ते संकेत देत असतात की इथलं पर्यावरण आपल्यासाठी सुरक्षित नाही, आणि मग हळूहळू ती छोटी झाडं पण नष्ट होतात. म्हणून पर्यावरणाचा हा ऱ्हास टाळायचा असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वनीकरण करणं आवश्यक आहे. या भागामध्ये आपण बीजगोळे जे टाकले होते ते बऱ्यापैकी उगवलेले आहेत. पळसाच्या बिया आपण लावलेल्या आहेत, पळसाची बी लगेच उगवते, त्या बिया आपण इथं भरपूर लावल्यात. सागवानाच्या बिया लावल्यात, अन्य काही देशी बिया आहेत, करंज, हिरडा, बेडा, रिठा त्या पण लावल्यात. बघा दरवर्षी अशी महत्त्वाची माती घडवणारे जे घटक आहेत ते पाण्यातून वाहून जातात. हे बघा याच्यातून सुंदर माती बनणार आहे, पण हे डिफॉरेस्टेशन, निर्वनीकरणामुळं सगळं वाहून जातं. <clears throat> आपण बघू शकता आता मी चालतोय ती सगळी सुपीक माती. या मातीत खरं तर शेती करता आलीच ती, पण ती माती दुर्दैवाने वाहून चाललेली आहे. अशी ही नदी वरनं आपल्याला जेवढी दिसते नदी त्याच्यापेक्षा खाली किती खोल आहे बघा. अजून खाली पंधरा वीस पंचवीस फूट जरी गेलात ना तरी तुम्हाला या नदीमध्ये मातीच माती सापडेल. इतक्या वर्षांची माती ही छोटीशी नदी घेऊन चालली आहे एका मोठ्या नदीत, झरकल नदीत, आणि झरकल नदी घेऊन जाते नर्मदा मैयामध्ये. असं हे दुष्टचक्र आहे. एकदा नर्मदा मैयामध्ये ती माती गेली की त्या सरदार सरोवर किंवा कुठल्या जवळपासच्या धरणामध्ये जाऊन बसली की धरणाचा पण पाणीसाठा कमी करते माती आणि तिचा काहीच उपयोग होत नाही. नशीब धरणामुळं माती वाचते, तरी धरणं नसेल तर ती माती थेट समुद्रामध्ये जाते आणि मग ती कोणाच्याच कामाची राहत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाणी अडवणं, पाणी जिरवणं, झाडं लावणं हे काम आपण सहज करू शकतो.
किंवा असं कोणी काम करत असेल तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे देखील आपण किमान पक्षी नक्कीच करू शकतो. आता आपण बघू शकताय इथलं रूप हळूहळू पालटणार आहे. हे रूप पालटण्यापूर्वीचा हा व्हिडिओ, इथलं काम पूर्ण झालं की तुम्हाला मी परत एकदा दाखवीन की हे बघा नुसता काळ्या भोर मातीचा डोंगर निघाला आहे, इतकी सुंदर माती. आता ह्या सुंदर मातीचा वापर करून आपण पुन्हा एकदा या नदीचं पुनरुज्जीवन करणार आहे. धावडी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण झाडं लावणार आणि त्याच्यामुळे ह्या मातीची धूप थांबेल. आपण बघू शकताय जिथं इथं झाडं आहेत ना तिथंच फक्त मातीची धूप थांबलेली आहे. बघा अशा पद्धतीनं जी मुळं असतात ना मुळं, ती अशी एक भिंत तयार करतात आणि माती व्हायची थांबते. मुळांच्या आजूबाजूची माती वाहून गेली बघा, पण मुळांनी अशी भिंत तयार करून ती माती अडवलेली. त्यामुळे जिथे झाडं असतात हो का, मुळांची भिंत आहे ना, इथून माती अडते. हो का, या झाडांनी किती मोठ्या प्रमाणात माती अडवली बघा, पण जिथं झाड नाही तिथली माती मात्र निघून जाते. आता हे मोहाचं झाड जिवंत होतं त्यामुळे एवढी माती अडली होती, आता ते मेले. इथून पुढं इथली माती सटकत जाणार हळूहळू. त्यामुळे आपण आता या भागामध्ये पण मोठ्या प्रमाणात झाडं लावणार आहे. असं एखादं झाड जेव्हा मरतं वाळतं तेव्हा हळूहळू तिथली मातीची धूप परत चालू होते. म्हणून मोठ्या प्रमाणात झाडं लावणं अतिशय आवश्यक आहे. आपलं जीवन हे ऑक्सिजन आणि पाणी या दोन गोष्टींवर अवलंबून आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि या दोन्ही गोष्टींचं जे प्रमाण आहे ते मर्यादित आहे. ते प्रमाण वाचवण्यासाठी आपल्याला झाडं लावण्याशिवाय पर्याय नाही. हे बघा, ही नदीची वरची पातळी होती ही, आणि खाली बघा सुरुवातीला थोडीशी माती वाहून गेली, त्याच्याखाली वाळू दगड, आणि किती खाली जा मातीच माती, शुद्ध माती, काळीभोर माती. कितीही खणलं तरी माती संपत नाही. इतकी माती या जंगलातून आपण वाहवत नेली आत्तापर्यंत. विदारक क्षेत्र हे आपल्याला बदलायचं आहे, त्यासाठी जास्तीत जास्त झाडं. हे बघा इथे आता आपण आता आपण एक ऑगर मशीन आणलं आहे, म्हणजे खड्डे काढण्याचं मशीन आपल्याला आपले दोंडाईचा शहरातले एक वाचक आहेत इंदाणी काका, त्यांनी दिले. त्या यंत्राच्या साहाय्याने आपण मोठ्या प्रमाणात खड्डे काढून इथे झाडं लावणार आहोत. हे बघा इथं अजून एक ओलावा शिल्लक आहे मातीमध्ये, हा ओलावा त्या झाडांना निश्चितपणे मिळणार आहे. ऐन उन्हाळ्यामधलं हे चित्र आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर एवढा ओलावा या नदीमध्ये राहत असेल तर नक्कीच वर्षभर इथं झाडं टिकणार याची खात्री. बघा ही छोटी छोटी झाडं आहेत, याच्यावरती ना निसर्ग काहीतरी उपाय काढत असतो. तो उपाय पण मला तुम्हाला दाखवायचा आहे की मातीची धूप होती, ती धूप थांबवण्यासाठी निसर्गाने काय उपाय काढला तर वनतुळस नावाचं एक नवीन प्रकरण इकडे उगवलं आहे. आपण जर बघाल तर ह्या वनतुळशी आहेत सगळ्या. या वनतुळशींचं प्रमाण एवढं वाढलं अचानक की त्या वनतुळशीमुळं मातीची धूप थांबली. वनतुळस हे असं एक झाड आहे की जे कोणाच्याच कामाचं नाही, गुरं त्याला खात नाहीत, बकऱ्या तोंड लावत नाहीत आणि त्याचा तसा काही उपयोग नाही. हे बघा या वनतुळशीच्या काळात या वनतुळशीमुळं या मातीची धूप थोड्या प्रमाणात थांबलेली आहे.
निसर्ग असे उपाय मग शोधून काढतो, परंतु ती वेळच आपण येऊ देऊ नये. आपणच जर झाडं लावली तर ही वेळ येणार नाही. इथलं पर्यावरण पुन्हा एकदा समृद्ध संपन्न व्हावं, इथल्या प्रत्येकाला भरपूर पाणी मिळावं, पिण्याचं पाणी मिळावं आणि निसर्गाशी सुसंगत असं त्यांचं जीवन राहावं असा आपला प्रयत्न राहणार आहे. या नदीमध्ये पूर्वी मोठे मोठे वाघ किंवा जंगली प्राणी पाणी पिण्यासाठी यायचे, त्यांची सोय आपण करणार आहोतच. इथे आपलं जे विहिरीचं काम चाललं आहे त्याच्या शेजारी इथं या ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याचा एक तलाव करतो आहे छोटासा, ज्याच्यामध्ये दिवसा गाई गुरं शेळ्या मेंढ्या पाणी पितील आणि रात्री वन्य श्वापद प्राणी प्यायला पाणी प्यायला तिकडे येतील, अशी व्यवस्था आपण करणार आहोत. कारण आपण जितके निसर्गाचा भाग त्याहून अधिक ते निसर्गाचा भाग आहेत. कालच मी इथे या विहिरीमध्ये सुंदरसा एक साप पकडला, विरोळा. अतिशय सुंदर साप, भरपूर बेडूक हे आत्ता या लागलेत. इथं अनेक प्रकारची फुलपाखरं रोज पाणी पिण्यासाठी येत आहेत. आता दुपार झाली की फुलपाखरांनी ही विहीर भरून जाते. थोडक्यात काय तर पर्यावरण जे आहे त्या पर्यावरणाचं रक्षण हे आपण निश्चितपणे केलं पाहिजे, कारण पर्यावरणाचं रक्षण जर तुम्ही केलं तर पर्यावरण तुमचं रक्षण करेल, अन्यथा पर्यावरणासाठी भक्षण हा अतिशय एक नित्याचा आणि सोपा भाग आहे. तो होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. एवढीच. नर्मदे हर.